विनम्र अभिवादन करत या मंचावर उपस्थित कार्यक्रमाच्या उद्घाटिका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेब महिला आघाडीच्या प्रमुख रोहिणीताई खडसे, काँग्रेस पक्षाच्या महिला प्रवक्त्या हेमलताताई पाटील आहेत आणि त्या मला समजून घेतील अशी अपेक्षा आहे. सर्व पक्ष आणि संघटनांच्या सर्व मान्यवर प्रतिनिधी महिला ज्या अतिशय चांगल्या आवाजात सूत्रसंचलन करत आहेत आणि ज्यांना मी ताई आवडतं घ्या, ताई आवडतं घ्या, त्या गोड गळ्याच्या, कारण मला मुलगा आहे आणि त्यांना गळा आहे, अशा तायडेताई अतिशय करणाऱ्या, उत्कृष्ट संघटन कौशल्य असणाऱ्या आणि जिजाऊ ब्रिगेड पासून आपली कारकीर्द सुरू करून आता काँग्रेस पक्षामध्ये एक यशस्वी नेता होण्याकडे वाटचाल करणाऱ्या भगिनी जयश्रीताई शेळके, सभागृहामध्ये अनेक मान्यवर उपस्थित आहेत. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना सर्व पक्षाचे मान्यवर नेते ते सगळे मला क्षमा करतील. विविध डिजिटल तथा प्रिंट माध्यमांचे मान्यवर प्रतिनिधी, भावांनो आणि बहिणी, बहिणी जरा जास्त आहे, माया हो आणि बाया हो, तुम्ही एवढा वेळ प्रचंड ऐकत आहात आणि पुन्हा अजून काही ऐकावं इतकं तुमचा स्टॅमिना आहे का मला याची कल्पना नाही. पण ज्या क्षणी असं वाटेल की तुमचा स्टॅमिना आता संपलेला आहे आणि मी माझं भाषण लगेच थांबवेल, पण माझं भाषण थांबवण्यासाठी दोनच मिनिटात दाखवू नका की स्टॅमिना संपलेला आहे. आपल्याला काही आकड्यांचा हिशोब जास्त कळत नाही. आपण गावाकडची माणसं काही आकडेमोड काही फार समजत नाही. साधं साधं कळतंय, सोपं सोपं कळतंय. आणि सोपं सोपं कळताना एवढं नक्की आहे की बचत गटाची चळवळ जेव्हा सुरू झाली होती तेव्हा अगदी सुरुवातीला गावखेड्यातल्या आमच्या मायमाता, गावखेड्यातल्या आमच्या तमाम आया बहिणी ज्या आपले काही दहा वीस रुपये, पाच पन्नास, शंभर, दोनशे रुपये कधी डाळीच्या, कधी साखरेच्या, कधी तांदळाच्या डब्यात ठेवायच्या आणि ते पैसे कधी नवऱ्याच्या हातात लागले तर आकडा लावायला आणि पोराच्या हातात लागले तर व्हिडिओ बघायला जाणारे लेकरू. हे पैसे ठेवायचे कुठं? हे पैसे कधी अडीअडचणीच्या काळात.